रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग दोनशे त्रेचाळीस. पढिये ते आम्ही तुजपाशी मागावे, जीवीचे सांगावे हितगुज. पाळशील लळे दीनवो वत्सले, विठ्ठले कृपाळे जननीये. जीवभाव तुझ्या ठेवियेला पायी, तूची सर्वा ठाई एक आम्हा. दुजियाचा संग लागोने दिवारा, नाही जात घरा आणिकाच्या. सर्व सत्ता एकी आहे तुजपाशी, ठावे आहे देसी मागेन ते. म्हणूनी पुढे मांडियेली आळी, थिंकोनिया चोळी डोळे तुका. हे विठ्ठले, आम्ही तुझी लाडकी लेकरे आहोत. त्यामुळे आम्हाला काही आवडीचे मागावे वाटले तर ते तुझ्याजवळच मागावे आणि अंतःकरणातील हितगुज सांगावे वाटले तर ते तुलाच सांगावे अशी खरी वस्तुस्थिती आहे. हे दीनवत्सले, तू माझी कृपाळू आई आहेस, त्यामुळे तू माझे हट्ट पूर्ण करशील अशी मला खात्री आहे. मी आपला जीवभाव तुझ्या पायी अर्पण केला आहे. माता, पिता, बंधू, गुरु या सर्वांच्या जागी तूच एक आम्हाला आहेस. माझा दुसऱ्याशी संबंध नाही. एवढेच काय, पण दुसऱ्याचा वारासुद्धा मी आपल्या अंगाला लागू देत नाही. त्यामुळे काहीही मागण्याकरिता मी कोणाच्या घरी जात नाही. जगात वाटेल ते करण्याचे सामर्थ्य एकट्या तुझ्याजवळच आहे. त्यामुळे मी जे मागेन ते तू देऊ शकतेस हे मला कळून चुकले आहे. तुकाराम महाराज म्हणतात, म्हणूनच मी तुझ्या पुढे हट्ट मांडला असून रडून रडून डोळे चोळीत आहे. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.